नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी हिरवी ओल्या नारळाची चटणी आणि हलकी फुलकी जाळीदार इडली आज आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहे. पावसाळा चालू असल्यामुळे काय होतं, कधी कधी आपलं पीठ व्यवस्थित आंबलं जात नाही, त्यामुळे इडली जी असते ती जास्त अशी फुगत नाही किंवा हलकी होत नाही, तिला जाळी तयार होत नाही किंवा इडली खाताना घशामध्ये अटकली जाते. तर आज आपण अशी एक टीप वापरून इडलीचं पीठ कशा पद्धतीने आंबवायचं ही रेसिपी बघणार आहे. पावसाळा चालू आहे आणि पीठ व्यवस्थित आंबलं जात नाही, तर एक छोटीशी टीप आहे ती वापरली तर कधीही तुमची इडली सिझन कोणताही असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, अगदी आरामात तुमची इडली बाहेर जशी मिळते तशीच होणार. तर इथे इडली बनवण्यासाठी मी रेशनचं तांदूळ घेतलेले आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला तांदूळ हे एखाद्या भांड्याने किंवा वाटीने मोजून घ्यायचं. तांदूळ मोजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला डाळ त्यामध्ये किती घालायची हे प्रमाण आपल्याला कळतं. तर इथे आपण 4 वाट्या रेशनचं तांदूळ व्यवस्थित साफ करून घ्यायचं. आता 4 वाट्यांसाठी पूर्ण फूल भरून शीक लागेपर्यंत सफेद उडदाची डाळ आपल्याला यामध्ये घालायची. पावसाळा चालू असल्यामुळे मी इथे डाळ जरासा जास्त घेतली, कारण उन्हाळा जेव्हा असतो तेव्हा उडदाची डाळ त्यामध्ये कमी घातली तरी पीठ चांगलं आंबलं जातं. आणि अर्धी वाटी मी इथे चण्याचं डाळ घेतलेली, चण्याची डाळ, आणि 15-20 मी मेथीचे दाणे घेतलेले. व्यवस्थित आपल्याला सगळं एकत्र करायचं. स्वच्छ 4 ते 5 पाण्याने चोळून चोळून डाळ तांदूळ धुवायचं. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे काय, आपण गरम पाण्यामध्ये पीठ वाटून घेतल्याच्या नंतर ठेवणार नाही, कुकरमध्ये ठेवणार नाही, तर आपण डाळ तांदूळ भिजवतानाच एकदम गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आणि 6 ते 8 तास आपल्याला हे डाळ तांदूळ चांगलं भिजवून द्यायचं. आता मी हे सकाळचं डाळ तांदूळ भिजायला घातलं होतं आणि संध्याकाळचे घड्याळामध्ये जवळजवळ 9:30 ते 10 वाजलेले, म्हणजे बरोबर आपलं तांदूळ चांगलं इथे सकाळी मी 12 वाजता तांदूळ भिजत घातलं होतं, तर 7-8 तास आपलं तांदूळ चांगलं भिजलेले. आता इथे तांदूळ आपल्याला धुवायचं, अजिबात धुवायचं नाही. आणि दुसरी टीप इथे तीच वापरायची. डाळ तांदूळ वाटताना आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं, गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गरम पाणी घालून आपल्याला हे पीठ इडलीसाठी वाटत असल्यामुळे थोडंसं ते असं रवळसर ठेवायचं, जास्तही ठेवायचं नाही आणि जास्त आपण डोशासारखं बारीक वाटून अजिबात घ्यायचं नाही, तर थोडंसं असं कण लागले पाहिजे त्यामध्ये, त्यामुळे इडली जाळीदार आणि हलकी होते. तर इथे आपण गरम पाणी घालून डाळ तांदूळ चांगलं असं वाटून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. चवीप्रमाणे आपल्याला 1-1.5 चमचा मीठ घालायचं आणि चांगलं एकाच दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं. आता घट्टसर असं झाकण बसेल ते झाकण आपल्याला यावरून झाकून ठेवायचं, वरून कपडा टाकायचा. रात्रभर आपलं पीठ फर्मेंटेशन झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता रात्रभर आपण झाकून ठेवलं होतं आणि सकाळी तुम्ही बघू शकताय अर्ध्या पातेल्यापेक्षाही जास्त वर ते फुगून आलेलं आहे आणि अगदी अशी त्याला जाळी कशी पडते तशी जाळी पडलेली आहे. व्यवस्थित चमच्याने आपल्याला हे पीठ परत एकदा खालीवर करून त्यामधली हवा काढून घ्यायची. आता आपण इथे लगेच इडली जी आहे ना लगेच आपण इथे करायला घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही. जर तुम्हाला वाटलं की पीठ घट्ट आहे तर यामध्ये गरमच पाणी वतायचं, कोमट पाणी वतायचं, गार पाणी अजिबात वतायचं नाही. सगळ्या प्रोसेसमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल आपण गरम पाण्याचा अगदी तांदूळ डाळ भिजत घातल्यापासून तर डाळ तांदूळ वाटेपर्यंत तर इडली आपण उकडायला लावेपर्यंत गरम पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी ते सगळ्यात पहिलं मी उकळी यायला ठेवलं होतं, कारण आपल्याला इडली जेव्हा आपण उकडायला ठेवतो तेव्हा गरम पाण्याची लगेच वाफ भेटली का इडली लगेच ॲक्टिव्ह होते. आता इडली आपण इथे उकडायला ठेवलेली आहे. इडली उकडेपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेणार आहे. ओला नारळ घेतलेला आहे, शेंगदाणे, फुटाणा डाळ, जिरी, आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल मी इथे घातलेलं आहे. सगळ्यात पहिलं डाळ आणि शेंगदाणे आपल्याला इथे तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर ना खोबरं, वल्लं खोबरं घेतलेलं आहे. पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काळा भाग मी इथे काढून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर ना कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, मिरच्या आपल्याला यामध्ये घालून हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटभर परतून घ्यायचं. का असं परतून घेतल्यामुळे काय होतं, चटणी जी असते ना ती अशी चिकट लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातला कचवटपणा निघून गेलेला असतो, त्यामुळे चटणीची जी चव असते ना ती खूप छान लागते. थंड करायला ठेवायचं. थंड झालं की आपल्याला मिक्सरचं इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण आज आपण चटणी इडलीसाठी बनवत असल्यामुळे चटणी आपण इथे पातळ बनवणार आहे थोडीशी, त्यामुळे इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा चिंच गुळाची चटणी जी असते ना ती यामध्ये घातलेली आहे. पाणी घालून एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. बघू शकता चटणी एकदम बारीक वाटली गेलेली आहे, कलर चांगला हिरवा आलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून चमच्याने परत एकदा आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं. तडका देण्यासाठी 2 चमचे तेल घातलेले. तेल गरम झालं की जिरी मोहरी यामध्ये भरपूर घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि कढीपत्ता यामध्ये घालून हा तडका आपल्याला चटणीवरती इथे घालून घ्यायचा. चटणीवरती घातला की आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि त्यानंतर चटणी आपल्याला इथे चांगला तडका चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने. तर इथे झाली आपली ओल्या नारळाची हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपली इडलीसुद्धा आपण इथे उकडायला लावली होती, तर इथे चेक करूया. तर बघू शकता छान अशी वर टम फुगून आलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाळी तिला दिसते. आता बोटाने अशी चेक करायची, पीठ लागलं नाही का शिजली, किंवा तुम्ही सुरीने सुद्धा चेक करू शकता. आता इडली जेव्हा आपण इडली पात्रातून काढून घेणार आहे तेव्हा इडली थंड होऊन द्यायची. साधारणतः 5 मिनिटभर तरी आपल्याला ती काढून घ्यायची नाही, तशीच ठेवायची. थोडीशी ती थंड झाली की अगदी हाताने सुद्धा ती निघते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली पात्राला अजिबात काहीही खाली लागत नाही. फक्त आपण तेल लावून घेतलं तर जेव्हा आपण इडली उकडायला ठेवतो तेव्हा सगळ्यात पहिलं इडली पात्राला तेल लावून घ्यायचं. बघू शकताय जाळीदार झालेली आहे, हलकी झालेली आहे आणि कशीही तिला आपण मुठीमध्ये धरली तरी ती लगेच सरळ होते, लगेच गोल गरगरीत होते आणि अगदी हाताने निघते. इथे तुम्ही बघू शकताय. आता मी इथे सुरीने काढलेली नाही तर हाताने काढलेली आहे. एकदम प्लेन झालेली आहे, भांड्याला अजिबात चिटकलेली नाही. आणि दुसरी गोष्ट एकदम पांढरी शुभ्र अशी आपली इडली बनवून झालेली. अशा पद्धतीने आज आपण पावसाळा असो, उन्हाळा असो, थंडीचे दिवस असो, सिझन कोणताही असो, फक्त ही एक स्टीप गरम पाण्याची जर तुम्ही वापरली तर इडली कधीच तुमची फसणार नाही. हलकी फुलकी जाळीदार पांढरं शुभ्रच होणार. आणि चटणी बरोबर आपण इथे बनवून घेतलेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुणालाही जमेल रेशनच्या तांदळाची इडली बनवायला, अशी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. ती आवडली असेल तर लाईक.